अरे चला.
तर परातीमध्ये आपण गहू घेतलाय. इथे समई स्वच्छ धुतलेले आहेत.
याला जऱ्या गालाऱ्याची.
आणि आता आपण करूया.
चला ग सयानो, चला बाई गौराई पूजूया.
आजूबाजूच्या सर्व बायकांना बोलवलेलं आहे हळदी कुंकासाठी आणि वाजत गाजत. आणि मग गौराई म्हणजे आपली सारंगी सुद्धा छोटी आहे आणि आपल्या घरातली लक्ष्मी आहे, त्यामुळं मी सारंगीचे सुद्धा पाय धुतले, हळदी कुंकू लावलं, तिला साखर खाऊ घातली. ते सारंगीला सुद्धा खूप भारी वाटलं.
नमस्कार मंडळी, मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गौरीचं आगमन, महालक्ष्मीचं आगमन आहे आज आणि आता आपण करणार आहोत गणपतीची आरती. सगळी तयारी झालेली आहे. आता गणपतीची आरती झालं की मग आपण गौरी आगमन करणार आहोत.
अरे चला, आली का गौरी?
हो, ठीक आहे.
तर या ठिकाणी आज लक्ष्मीचं आगमन होणार आहे. तर परातीमध्ये आपण गहू घेतलाय. इथे समई स्वच्छ धुतलेले आहेत. देवाची पूजा सकाळी झालेली आहे.
तर तुम्ही बघू शकता भैया काढतोय लक्ष्मीचे मुखवटे, जे आम्ही या बॉक्समध्ये दरवर्षी पॅक करून ठेवतो. ह्या बॉक्समध्ये कसं मुखवटे सगळे व्यवस्थित सेफ राहतात. तर या ठिकाणी बघू शकता श्रुतिका लक्ष्मीचे मुखवटे, त्याचबरोबर हात, साडी, सर्व अलंकार व्यवस्थित मांडून ठेवते.
मोगर गजरा साजे के साथ.
जरतारी काठ नऊवारी थाट, मोगर गजरा साजे के साथ, नजरेचा नखरा नथीचा तोरा, डोळ्यांच्या डोहाला काजळ किनारा, अवखळ हासरी अल्लडला जरी, दिसते चंद्राची कोर साजरी, श्वास कस्तुरी सुगंध वाऱ्यावरी, आज माझ्या घरी अवतरली लाडाची नवसाची गौराई माझी, बघ हसली मोहरली खुलली कळी मोगऱ्याची. याला जऱ्या गालावरी विरघळला चांदवा, अन नजरेतुनी तू बोलता न बोलता कळला अर्थ हा नवा. आली घरी गिरिनंदिनी लावू पंचारती, या गौराईला पाना फुलांनी सजवूया गाऊया आरती. चम चम चांदणी चंचल दामिनी, लख लख तेजाची ज्योत तू मनी, सजली रंगली आसही वेडावली, आज स्वप्ना परी अवतरली लाडाची गौरी पाज माझी, बघ हसली मोहरली.
जय देव जय देव लंबोदर पीतांबर करेवर वंदना, सरळ सोड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाचा.
या ठिकाणी आता श्रुतिकाने आरतीचं ताट तयार करून आणलेलं आहे, त्याचबरोबर सारंगी सुद्धा.
खुलली कळी मोगऱ्याची.
जय देव जय देव जय सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयांची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची.
आणि आता आपण करूया गणपतीची आरती. गणपती बाप्पा मोरया.
मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
हम्म, लाव.
आज आपण त्याला गौराई घ्यायची आहेत घरात. तर संध्याकाळ तिन्ही संजेची वेळ आहे, चार पाच वाजलेले आहेत आणि पावसाचं वातावरण असल्यामुळे आम्ही लवकरच गौराई घरात घेतले आहेत. तर आपण गौराईला तुळशीपाशी आणलेलं आहे. तुळशीपाशी आपण गौराईची पूजा करणार आहोत. जिथं आपण गौराई बसव ठेवले आहेत तिथे पाटापाशी मी रांगोळी काढले. तर आता मी रांगोळी काढून त्याच्यावर हळदी कुंकू वगैरे वाहते
चला ग सयानो, चला बाई गौराई पूजूया. चला ग सयानो, चला बाई गौ
आणि मग आम्ही गौराईची पूजा करणार आहोत.
सयानो, चला बाई गौराई पूजूया. चला ग सयानो, चला बाई गौराई पूजूया. गौराई पूजूया, चला बाई गौराई पूजूया. गौराई पूजूया, चला बाई गौराई पूजूया. तिला मानपान देऊया. चला ग सयानो,
तसंच आपण आजूबाजूच्या सर्व बायकांना बोलवलेलं आहे हळदी कुंकासाठी आणि वाजत गाजत गौराई आतमध्ये घेण्यासाठी सगळ्या बायका आलेल्या आहेत. त्यांना हळदी कुंकू लावायचं, कारण की आपण गौराई घेणार आहे सवासणींना बोलवून. तर आपण कुंकवाचं पाणी केलेलं आहे ठशांसाठी. आता आई सुद्धा गौराईची पूजा करतील. तर आई आता पूजा करतात, तसंच मी पण करते. ह्या वर्षी सारंगी म्हणली मी सुद्धा पूजा करते, मी पण हळदी कुंकू वगैरे वाहते. तर सारंगी बघू शकता, सारंगी सुद्धा हळदी कुंकू वाहती. तिला कळत नव्हतं कशाने व्हायचं हळदी कुंकू, तर मग मी तिला सांगत होते ह्या बोटाने नाही हळदी कुंकू, ह्या बोटाने व्हायचं. तसं सारंगी वाहत होती हळदी कुंकू, पाया पडली गौराई.
भाजी भाकर देवो तिला, गौराई आली माहेराला, भाजी भाकर देवो तिला. चला ग सयानो, चला बाई गौराई.
आणि मग गौराई म्हणजे आपली सारंगी सुद्धा छोटी आहे आणि आपल्या घरातली लक्ष्मी आहे, त्यामुळं मी सारंगीचे सुद्धा पाय धुतले, हळदी कुंकू लावलं, तिला साखर खाऊ घातली. ते सारंगीला सुद्धा खूप भारी वाटलं.
शापू भोपळ्याची तिला आवड, खारीक सुपारी देऊ हळकुंड.
आणि मग आम्ही एक जणींनी ठसे मारायला घेतले, आईंनी लक्ष्म्या घेतल्या, मी हात आणि बिलवर घेतले. बाळा बाळ म्हणजे लक्ष्मीचे बाळ, बिलवर म्हणजे बाळांचं ताट मी हातात घेतलं, आईंनी लक्ष्मी हातात घेतल्या आणि त्या काकूंनी ठसे मारले. तर अशा प्रकारे आम्ही आतमध्ये गौराईंना घेतलं. सर्वीकडं माप राशी ठेवल्या होत्या धान्यांच्या, त्या माप ओलांडत होती सारंगी. तर अशा प्रकारे आपण गौराईचं आगमन केलेलं आहे वाजत गाजत.
आगमन केलं.
आणि आपण गौराईंना देवापाशी बसवलं आणि मग तिथं आरती केलेली आहे.
आणि नंतर जेवण दिलं गौराईंना, नैवेद्य फराळाचं सर्व आपण केलेलं त्यांना जेवायला दिलं व्यवस्थित पाणी वगैरे ठेवून.
आली गबर आली सोन पावली आली, आली गबर आली सोन पावली आली, गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली. आली ग गौराई सोन पावली आली, आली ग गौराई सोन पावली आली, आली नटून आली थटून साजन वाल्याली. आली गबर आली सोन पावली आली, आली गबर आली सोन पावली आली. चल बाई चल ग खेळूया फुगडी, चमचम करते मोत्याची भोगडी, गौर मध्ये गौर गुलाबी गौर वेड साऱ्यांना लावी ग, रवीना मनीषा जुही उर्मिला माधुरी आणि श्रीदेवी ग. चला बाई चला ग खेळूया फुगडी, चमचम करते मोत्याची फुगडी, गौरबाई गौर चंद्राची कोर किती थोरवी गावी ग, आदि माया ही आदि शक्ती विश्वमाऊली देवी ग. नणंद भावजाईची जोडी ग करेल छेडा छेडी, नणंद भावजाईची जोडी ग खेळाला आली गोडी, नणंद भावजाईची जोडी ग फुगडी खेळून उखाणे बोलून कुंकवान न्हाली. आली गबर आली सोन पावली आली. माहेर कसलं सासर कसलं जुना जमाना गेला, आमच्या गौरीनं श्रीमुक्तीचा साज नवा हा केला. अशी पाहू नको पाहू नको ग, अशी पाहू नको पाहू नको ग, नखरा दाव नको दाव नको ग, नखरा दाव नको दाव नको ग. माझ माहेर मोलाच, माझ माहेर मोलाच, काय सांगू सासर हे राजा इंद्राच्या तोलाच. गौर सासरला आली, गौर सासरला आली, संस्काराच्या उजेडानं कशी उजळून गेली, गौर सासरला आली. आज मी जेवील उद्याला जाईल हरणीच्या चाली. आली गबर आली, सोन पावली आली. झिम्मा गा, झिम्मा गा. चल खेळू झिम्मा झिम्मा झिम्मा, चल खेळू झिम्मा झिम्मा झिम्मा, चल खेळू झिम्मा झिम्मा झिम्मा, चल खेळू झिम्मा झिम्मा झिम्मा. ही झांजर बोले झम्मा झम्मा, हा ढोल वाजतो ढम्मा. ही झांजर बोले झम्मा झम्मा, हा ढोल वाजतो ढम्मा. चल खेळू झिम्मा झिम्मा झिम्मा, चल खेळू झिम्मा झिम्मा झिम्मा, खेळू झिम्मा झिम्मा झिम्मा, चल खेळू झिम्मा झिम्मा झिम्मा. झिम्मा खेळूया तालात, झिम्मा खेळूया तालात. भाऊजाई देते टाळी ग, नणंद हसते गालात. आली गबर आली, सोन पावली आली. गौरीला जागवा ग, गौरीला जागवा ग, उजवा डावा हात हलू दे सुपही नाचवा ग. उजवा डावा हात हलू दे सुपाही नाचवा ग. सुपात माझ्या वळखा हुमान, जसा गणाचा दिसतोय कान. अग चांगलं चांगलं राखून ठेवा, बंगाल बाहेर उडवा ग. उजवा डावा हात हलू दे सुपाही नाचवा ग. पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा. तुझ्या पिंग्यानं मला बोलिवलं, दिस घालवलं पोर पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा. नाच ग घुमा, कशी मी नाचू, नाच ग घुमा, कशी मी नाचू. या गावचा त्या गावचा शिंपी नाही याला, जोडी नाही मला. कशी मी नाचू, नाच ग घुमा, कशी मी नाचू, नाच ग घुमा. या गावचा त्या गावचा सोनार नाही आला, बुगडी नाही मला. कशी मी नाचू, नाच ग घुमा, कशी मी नाचू, नाच ग घुमा. या गावचा त्या गावचा कसार नाही याला, बांगडी नाही मला. कशी मी नाचू, नाच ग घुमा, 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 कशी मी नाचू, नाच ग घुमा.